रात्री वाड्यात गोंधळाचा चौक मांडण्यात आला. आपल्या हाताने जिजाऊंनी जमल्या गोंधळ्यांना पानविडा आणि वस्त्रे दिली. ती पाजळून गोंधळ्यांनी नमन धरले. त्यांचा म्होरक्या उदासवाण्या आवाजात आईचा महिमा गाऊ लागला. उदर परडी देऊन हाती ब्रह्मांडी फिरवी, लक्ष चौऱ्याऐंशी घरची भिक्षा मागविली बरवी. ज्या ज्या घरी मी भिक्षा केली ते ते घर रुचले, आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. ते ऐकताच जिजाऊंचे पाय चोपणाऱ्या संभाजीराजांचे डोळे झरझरू लागले. राजांच्या गळ्यात दम्यासारखी दाटण झाली. जिजाऊ मात्र डोळे मिटून शांत पडून होत्या. बाहेर वाड्यात कोसळणाऱ्या पावसाच्या गजरात संबळ तुणतुण्याचे सूरसाद क्षीण होत विरून जात होते. ज्येष्ठ म ज्येष्ठ वद्य नवमीची काळरात्र पाचाडच्या वाड्याभोवती घिरट्या घालू लागली. बाहेर पावसाची रपरप धुडगूस घालीत होती. आत दरुणी महालात मायेच्या मंचकाभोवती जमलेली मने चिंतेने काळंजली होती. आऊसाहेबांच्या हट्टी दम्यासमोर मात्रा हरल्या होत्या. काढे कंटाळले होते. वनस्पती वरमल्या होत्या. खोकून खोकून फासळी फासळी खिळखिळी झालेल्या जिजाऊंचा डोळा लागला होता. त्यांची झोपमोड होईल म्हणून हाती धरलेल्या धरलेला त्यांचा हात तसाच ठेवून संभाजीराजे बसले होते. त्यांच्या शेजारीच महाराज आणि रामराजे टेकले होते. मोरोपंत, अण्णाजी, चांगोजी, हंबीरराव, अंतोजी, रायाजी साऱ्या जिव्हाळ्याच्या माणसांचे मंचका मंचकाला कडे पडले होते. मंचकाच्या उशालगतीला पुतळाबाई, येसुबाई, धाराऊ, सोयराबाई असा स्त्रीवसा चिंतावल्या डोळ्यांनी उभा होता. बाहेर घोंघावणाऱ्या पावसाळी वाऱ्यांचा झपकारा मधूनच महालात घुसला. चिराखदाने आणि समयांच्या ज्योती त्याने अंगभर थरथरल्या. त्यांच्या थरथरत्या उजेडाबरोबर आतले मन न मन नको त्या शंकेने चरकून उठले. मध्यरात्रीचा सुमार झाला. राजे मंचकावरून दमदाटीला क्षीण साद आली. मंचकावरून दमा दाटली क्षीण साद आली. जी महाराज पुढे झुकले. तीर्थ द्या. गंगेचं. दमा निर्धारी झाला. तुळशीपत्रही आणा. महाराज उठले. देव्हाऱ्यात ठेवलेली गंगाजलाची तीर्थकुपी आणि तुळशीपत्र घेऊन पुन्हा मंचकाजवळ आले. पळीने त्यांनी गंगोदक मासाहेबांच्या ओठात सोडले. त्यांच्या हातीचे सोनकडे थरथरले. मासाहेबांच्या ओठात तुळशीपत्र देताना उभा रायगड उचलून कुणीतरी आपल्या छातीवर ठेवला आहे असे त्यांना वाटले. मासाहेबांच्या सेवेत सर्वात शेवटी रुजू होऊन गंगाजल आणि तुळशीपत्र पावन झाले. शिवबा, जवळ या. तुळशीपत्राआडून सावळे निर्बंध बोल आले.
महाराज पुढे झाले. हात द्या. कधी नव्हे ते मानी स्त्री खानदान राजांच्याकडे मागणे घालीत होती. महाराजांनी सोनकड्याचा हात जिजाऊंच्या कंकणे घरंगळणाऱ्या हाती दिला. शिवबा, आम्ही तुमच्याकडे कधी काही मागणं टाकलं नाही. आज टाकतो. आम्हास आण द्या. मासाहेब, आज्ञा व्हावी. राजांची छाती दाटून आली. शिवबा, शिवबा, आमच्या शंभूराजांचा आऊ आता तुम्ही व्हा. आम्ही वचनात आहोत थोरल्या सुनबाईच्या. ते तडीस लावा. ते ऐकताना संभाजीराजांच्या मनाचा बांध फुटला. हाती धरलेला जिजाऊंचा हात गदगदून हलवून ते मुसमुसत म्हणाले, आऊसाहेब, तुम्ही तुम्ही हव्यात आम्हाला, आमच्या महाराज साहेबांना. शंभूराजे, शांत व्हा. तो ऋणबंध सरला. एक नीट ऐका. तुम्ही तुम्ही आमच्या स्वारीसारखेच दिसता. पण पण ते जसे आम्हास पारखे झाले तसे तुम्ही कधीही येसुबाईंना होऊ नका. राजे, आम्ही सारं बघितलं, फक्त एक राहून गेलं. आमच्या रामराजांचे हात पिवळे झालेलं बघण्याचं. ते करा आणि आणि जीवावरच्या साकड्यात आता स्वतःला कधी गुंतवून घेऊ नका. तुमच्यासाठी जगदंबेच्या पायाशी धरणं धरायला आता कुणी उरलं नाही. ते ऐकताना नाकगड्डा चिमटीत धरलेल्या राजांचा टोप डावा उजवा हिंदकळला. त्यांच्या पोटात पोकळीचा खड्डा पसरला. शब्द थरथरले, मासाहेब. राजे, केशव पंडितांना बोलवा. आम्हा समर्थांचा बोध ऐकवा. बाहेर पाचाडवर ऐन मध्यरात्र हट्टी धरणे धरून बसली. मेटामेटावरचे पहारेकरी एकमेकांच्या हाती बदलत्या पहाऱ्याचे भाले देताना गस्त घालू लागले. मेटकरी हुशार! वाड्याच्या छतावर मावळी पाऊस दाभणधारेनं कोसळतच होता. केशव पंडितांनी अडंगीच्या बैठकीवर दासबोध मांडून चौरंगावर बैठक घेतली. त्यांना बोध दिसावा म्हणून धाराऊने अडंगीजवळ तेवती समई ठेवली. केशव पंडितांच्या तोंडून समर्थांचे बैरागी शब्द थरथरत बाहेर पडू लागले. सरता संचिताचे शेष, नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे. गेले बहुता बळाचे, गेले बहुता काळाचे, गेले बहुता कुळाचे कुळवंत राजे. बहुता जन्माचा सेवट, नरदेह सापडे अवचट, येथ वर्तावे चोखट नीती न्याये. काया बहुत कष्टवावी, उत्कट कीर्ती उरवावी, चटक लावूनी सोडावी काही एक.
पंडितांची जबान थरथरू लागली. शब्दाशब्दांबरोबर भोवतीची मने थिजू लागली. चिराखदानाच्या ज्योती थरथरू लागल्या. जीव जीवात घालावा, आत्मा आत्म्यात मिसळावा, राह राहो शोध घ्यावा परांतराचा. केशव पंडितांचा हात कापू लागला. डोळ्यांच्या कडा दाटून आल्या. एक एक शब्द त्यांच्या दाटल्या गळ्यातून घोगरत बाहेर पडू लागला. सरली शब्दांची खटपट, आला ग्रंथाचा शेवट, येथ सांगितले स्पष्ट सद्गुरु भजन. पंडित नको, वाचू नका. संभाजीराजांच्या या कळवळत्या बोलांनी केशव पंडितांच्या पापण्यांवर थरारलेले अश्रूंचे थेंब हातीच्या पानावर टपकले. त्यांना वाचवेना, कोणालाच काही बोलवेना. ना छत्रपती शिवाजी महाराजांना, ना युवराज संभाजीराजांना, महालातील कुणालाच कल्पना नव्हती की मिटल्या डोळ्यांना जिजाऊं जिजाऊंनी आत्मा केव्हाच आत्म्यात घातला होता. देहभान हरपलेल्या माणसांच्या जगापार गेलेल्या लोकमाता जिजाऊसाहेबांच्या जीवनज्योतीला प्रकाशच प्रकाश दिसत होता. शेवटचा प्रकाश. होय, साक्षात अष्टभुजा शस्त्रधारी वाघावर आरूढ झालेली जगदंबाच त्यांच्या रोखाने येत होती. वाजत गाजत तिच्यासमोर डोर चोळणा घातलेला, छातीवर कवड्यांच्या माळाच माळा मिरविणारा, भंडाऱ्याचे मळवट भरलेला, हाती पोत नाचविणारा भूत्यांचा सरंजामी तांडाच तांडा उद उद गरजत येत होता. ती भवानी यात्रा थेट जिजाऊंच्या समोर येऊन थांबली. वाद्यांचा गलका विरला. वाघावर बसल्या जगदंबेने जिजाऊंच्या रोखाने आठी हात पसरले. भूत्यांनी बेहोश उदोकार दिला, उद उद. देहाच्या सिंहासनावरून खंबीर जिजाऊ उठल्या. त्यांनी भगवा पदरकाठ ठाकेठीक केला. जगदंबेच्या डोळ्यांना डोळे जोडून बरेच दिवस मनाच्या खोलवटात रुजून बसलेला एक जाब तिला त्यांनी खानदानी बोलीत विचारून घेतला. आम्हास वाटलं होतू तुम्हीच याल, पण वाटलं नव्हतं तुम्ही अशा याल. वाटलं होतं तुम्ही येताना आपल्या संगती एक जीन कसला घोडा घेऊन याल. त्याच्या रिकिबीत आमचाही पाय भरून फरफट करीत आम्हास तुमच्या दरबारी घेऊन जाल. जसं होदिगेरीच्या रानातून तुम्ही आमच्या स्वारीची शिकार करून त्यांना घेऊन गेला होतात तशा. पण चला, आम्ही सिद्ध आहोत. राजे संभाजीराजांसकट साऱ्यांना जिजाऊंच्या ओठातून जगदंब जगदंब असे शब्द बाहेर पडताहेत असा भास झाला.
डोईवर सप्तनद्यांचे पवित्र जल घेतलेले छत्रधारी अभिषिक्त राजे खऱ्या अर्थाने पोरके झाले. छत्रधारी छत्रहीन. राजांच्या डोईवरचे आऊपणाचे छत्र गेले. आणि आणि संभाजीराजांच्या? जिजाऊंचा निष्प्राण झालेला थंडगार हात गदागदा हलवीत उभ्या चेहऱ्याला इंगळ्याच इंगळ्या डसाव्यात तसे आक्रसल्या चर्येने महाराजांच्याकडे भल्या डोळ्यांनी बघत संभाजीराजांनी मध्यरात्रीचे पाषाण कठोर काळीजही तडकेल असा हंबरडा फोडला. आबा, आमच्या आऊसाहेब गेल्या. पाटच्या भिंतीवर थडाथड गोंदले कपाळ बडवीत मासा व मासाब मासाब म्हणत पाय गेलेली धाराऊ मटकन खालीच बसली. उठलेल्या आक्रोशाने शमादानांच्या ज्योतीन ज्योती थरथरल्या. जिजाऊंच्या निष्प्राण देहावर दुवंगाने डोळे घुसळीत धुसळीत महाराज नि संभाजीराजे फुंदू लागले. बाहेर पाचाडभर फत्तेबाज मध्यरात्र सरत होती. थेंबा थेंबाने गळत होती. आषाढ सरला आणि श्रावणी उन्हापावसाची पाठशिवणी सुरू झाली. कोकलताश जाफरजंगाची बहादूरगड येथील गढी हुन्नराने लुटून महाराज एक कोटीची लूट दास्तानी लावून परतीच्या वाटेवर होते. संभाजीराजे आपल्या महालात विचारांबरोबर पायफेर टाकीत होते. त्यांच्या मनात जिजाऊंच्या अनेक आठवणींची न सरणारी पाठशिवणी पडली होती. यादव नामाजी हा एकेकाळचा संभाजीराजांचा खाजगीकडचा खिदमतगार महाली पेश आला. मुजरा भरत त्याने वर्दी दिली. कर्यात मावळाचं मुतालिक शंकराजी भवर आल्यात धाकलं धनी, भेटीची आज्ञा मागतात. त्या वर्दीने मनातील आठवणींची झिरपण तुटल्याने संभाजीराजांच्या कपाळी निसटत्या आठ्या तरळून गेल्या. आपलं युवराजपण बांधून घेत त्यांनी आज्ञा दिली, पेश येऊ द्या. अदबीनं मुजरा भरत बाहेर उभा असलेला शंकराजी आत आला. भेटीचा हेतू खुला करत म्हणाला, कार्यात मावळाचं देश कुलकर्ण दरबारी हातरोख्याकारणं नडून आहे युवराज. महाराजांची स्वारी गडावर नाही. कोण अडचण आहे हातरोख्यास? संभाजीराजांनी शंकराजीच्या पगडीवर नजरेचा फेर टाकीत विचारले. यादव नामाजी मध्येच बोलला, कार्यात मावळाचं मिरासी कुलकर्णी रंगभट ठकार वारलं. शंकराजी मुतालिक म्हून तेंच्या फडात चाकरीस हायत. रंगभटासनी कुणी वारस ऱ्हायला नाय. मुतालिक म्हून तेंच्या येव्हाराची समदी शंकराजीसनी माहिती हाय. त्यासाठनं तेंची अर्जी हाय की. बोलता बोलता तो थांबला. काय अर्जी आहे? संभाजीराजांनी शांतपणे विचारले. कार्यात मावळाच्या देशकुलकर्णपणाचा मिरासी हातरोखा आमच्या नावे करून मिळाला तर चाकरास अधिकारानं स्वामींची सेवा करता येईल. यादव नामाजी पुढे झाला. त्याने शंकराजीच्या हातातील कागदांच्या वळ्यांची थैली आपल्या हाती घेतली. संभाजीराजांच्या समोर येऊन थैलीतील कागद बाहेर काढून शंकराजी हे रंगभटाचे मुतालिक आहेत. बेवारस कुलकर्ण त्यांच्या नावे करणे आवश्यक आहे हे युवराजांना पटवून दिले. यादव नामदेव, तुम्ही चिटणीसांना आमचा निरोप द्या. हातरोखे करून दस्तुरासाठी आमच्याकडे पाठवून देणेस सांगा. शंकराजी, कोणत्याही भातेनं कुलकर्णीपणाचं काम नडू देऊ नका. जी. शंकराजी आणि यादव संभाजीराजांना मुजरे देत बाहेर पडले. संध्याकाळपर्यंत हातरोखे तयार झाले. संभाजीराजांनी ते वाचून त्यावर दस्तूर देणारी निशाणी लावली. रंगभट, ठाकरांचा मुतालिक शंकराजी भवर कार्यात मावळाचा कुलकर्णी म्हणून रायगड उतरला. जिजाऊंच्या बैठकीला नेहमीच्या दिवट्यांचा रिवाज द्यायला महाराणी सोयराबाई, संभाजीराजे, येसूबाई, पुतळाबाई, रामराजे असे सारे राजकुळ जमले होते. सारे महाराजांची वाट बघत होते. कल्याण भिवंडीवर मोगलांनी केलेल्या जाळपोळ लुटालुटीचा करिना घेण्यात राजांना यायला थोडा वेळ लागला होता. राजे महालात लगबगीने प्रवेशले. रिवाज नसताना आज त्यांच्याबरोबर सरपोसाने झाकले तबक घेतलेल्या हुजऱ्यासह मोरोपंत पेशवेही महालात आले. साऱ्यांनी बैठकीला दिव्या दिवट्याचा मान दिला. राणीवशात सावरत्या पदराने उभ्या असलेल्या येसूबाईंच्याकडे बघत राजे बांधील म्हणाले, सुनबाई, अशा पुढे या. येसूबाईंच्या कपाळीचे कुंकूपट्टे चळवळले. ठीक पदर महाराजांच्या आदरासाठी त्यांनी पुन्हा एकवार ठीक केला आणि त्या बैठकीजवळ पुढेशा झाल्या. तुम्हास बघितले की आम्हाला मासाहेबांची याद येते सुनबाई, मोकळ्या बैठकीकडे बघत महाराज म्हणाले. म्हणून त्यांना साक्षी ठेवून एक जबाबदारी आम्ही तुमच्यावर टाकावी म्हणतो. आपली कराल? जी. नजर खाली ठेवून येसूबाईंनी हुंकार भरला. आमचे शिक्के कट्यार आजपासून आम्ही तुमच्या सुपूर्द करतो आहोत. ध्यानी ठेवा, या शिक्के कट्यारीवर शेकडोंचे प्राण विसंबून आहेत. त्यांचा भार पेलणाऱ्या त्यांचा भार पेलण्यासाठी माँसाहेबांचे आशीर्वाद मागून घ्या. तुम्हास यश येईल. महालातील साऱ्यांच्या नजरा भावेश्वरीसारख्या उभ्या असलेल्या येसूबाईंच्यावर खिळल्या. येसूबाईंचे मन आबासाहेबांच्या विश्वासाला आपण पात्र आहोत हे ऐकताना दाटून आले. आबा! त्यांच्या गळ्यातील सादही अर्धवट राहिली. बोलू नका, घ्या. मोरोपंतांनी सरपोस हटवलेल्या हुजऱ्याने सामोरे धरलेल्या शिक्के कटारीच्या तबकाकडे हातरोख देत महाराज म्हणाले. भाबड्या येसूबाई भांबावल्या. श्रींच्या, आऊसाहेबांच्या राज्याचे ते मानदान कसे आपलेसे करावे या विचाराने गोंधळल्या. साऱ्यांची अपेक्षा होती येसूबाई त्या तबकाला रिवाजाप्रमाणे हातस्पर्श घेऊन ते आपले केल्याची खूण देतील. पण पण तबकातील किरमिजी म्यानातील कट्यार आणि शिक्क्याच्या चंदेरी करंडाकडे बघत त्यांनी सरळ आपला काषायकाठी पदरच पसरता धरला. ते आकाशी राजदान स्वीकारायला जसा धरतीनेच पदर पसरावा. त्याने हुजऱ्या गोंधळला. येसू! भारावलेल्या राजांच्या तोंडून शब्द सुटले. खेचल्यासारखे पुढे होत राजांनी करंड कट्यार उचलली. येसूबाईंच्या समर्थ पदरात ती स्वतः सोडताना राजांच्या तोंडून बोल सुटले, थेट जिजाऊंच्यासारखे, विजयवंत व्हा. येसूबाईंनी बैठकीला तीनवार नमस्कार केला. मग महाराजांना साऱ्या मामीसाहेबांसह आपल्या स्वारीला नमस्कार केला. समाधानाने महाराज निघून गेले. राजकुल महालाबाहेर पडले. तेथून आपल्या महालात फुंफाटत आलेल्या सोयराबाईंनी अगोदर कमरेला दाटलेला सोनपट्टा आकड्यातून उकलला. चंद्रादासीच्या हाती तो देताना हुस्कारा सोडीत त्या तिला की स्वतःलाच म्हणाल्या ते त्यांचे त्यांनाच माहीत, पण उद्गारल्या, शिक्के कट्यार!